सिंदेवाही तालुक्यातील मेंढाचक जंगल परिसरात वाघाच्या हमल्यात तीन महिला ठार. सिंदेवाही. सिंदेवाही तालुक्यातील वनपरिक्षेत्र प्रादेशिक सिंदेवाही अंतर्गत येत असलेल्या उपवन परिक्षेत्र सिंदेवाही येथील कक्ष क्रमांक 1355 मेंढा चक सकाळी तेंदुपत्ता तोडण्याकरिता गेलेल्या महिलावर वाघाने हल्ला करून तीन महिलांना ठार केल्याची घटना घडली. सिंदेवाही वनपरिक्षेत्र प्रादेशिक अंतर्गत येणाऱ्या मेंढा चक वनात सकाळी कांताबाई बुधाजी चौधरी, वय 65 वर्ष, शुभांगी मनोज चौधरी, वय 30 वर्ष, तसेच रेखा शालिक शेंडे, वय 50 वर्ष, हे तीनही मृतक राहणार मेंढा माल हे तेंदुपत्ता तोडण्याकरिता गेले असता जवळपास सकाळी 9च्या दरम्यान वाघाने त्यांच्यावर हल्ला केला व तिन्ही महिला ह्या जागीच ठार झाल्या. सदर घटना ही सिंदेवाही वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या कक्ष क्रमांक 1355 मेंढा चक येथे घडली. सदर घटनेची माहिती ही मृतक व्यक्तीच्या कुटुंब सदस्यांनी वन विभाग अधिकारी यांना दिली. लगेच वनपरिक्षेत्र प्रादेशिक सिंदेवाहीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर, सिंदेवाही क्षेत्र सहाय्यक नितीन गडपायले व वनरक्षक वन टीम, सिंदेवाही पोलीस निरीक्षक विजय राठोड, पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले, पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून तिन्ही मृतक महिलांना ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे शवविच्छेदन करण्यास आणले आहे. वनविभागाच्या वतीने तीनही मृतकाच्या परिवारास प्रत्येकी 25,000 रुपये आर्थिक मदत देण्यात आली. जनता की आवाज न्यूज साठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यद यांची रिपोर्ट.